बरं, कुणाला काही प्रश्न आहे?
मॅडम, मला पडलाय प्रश्न.
हम्म, तुम्हाला पडणारच की, विचारा.
होय मॅडम, पुढच्या बी परीक्षेत एवढा अवघड प्रश्न असणार होय? नाही म्हणजे इंग्रजी आमच्या डोसक्याच्या बाहेरचा आहे व.
हो, पण असं बोलून कसं चालेल? आता समज उद्या तू परदेशात नोकरीसाठी गेलास तर तिथं तुमची ही marathi किंवा घाटी हिंदी चालणार नाही ना, तिथं तुम्हाला इंग्लिशच बोलावं लागेल.
पण मॅडम, अहो आपल्या इकडच्या पोरासनी आपल्या गावातल्या गावात नोकऱ्या मिळणार आणि मग असं बाहेरच्या गावात नोकरी कोण देणार आहे? अहो इथं दहावी ड मधनं दहावी अ मध्ये यायचं म्हणलं तरी एवढा ताप होतोय आणि आपल्यासनी असं अमेरिकेला कोण जाऊन देईल?
कुणी जाऊ देणार नाही, पण तुम्हाला जावं लागेल. आणि आता कितीतरी विद्यार्थी स्कॉलरशिप मिळवून जातातच की परदेशात शिकायला. आणि तुम्ही स्वप्नच मोठी बघितली नाहीत तर इथेच अडकून राहाल.
पण मॅडम, आपण जर बाहेरच्या देशात जाऊन काम केलं तर मग त्याचा फायदा त्यांच्या देशाला होईल, मग आपल्या देशाचं काय?
नोटीस.
बरं झालं मोरे काका तुम्ही आलात.
आता जंगम सरांनी पाठवले की यावंच लागतंय की. पण का हो मॅडम?
काही नाही, या मुलांना असे प्रश्न पडतात ना की माझ्याकडेही त्याची उत्तरं नाहीत.
अहो लय चाबरी आहे ती, मला बी नका तसलं प्रश्न विचारून भांडण सोडते ती. तुम्ही नका लक्ष देऊ, तुम्ही आपली नोटीस वाचा. बरं, मराठीत आहे?
अहो marathi ते म्हणजे तुम्हाला काय वाटलं माझं marathi कच्चं आहे?
हा, तसं नाही.
अहो मराठीत शाळेत शिकली आहे मी.
हां हां.
कसली नोटीस आहे मॅडम?
दम काढ की व्हायच, मॅडम वाचतात ना.
अरे विचारलं आपलं बिचारीनं, तू गप ऐक की.
बरं ऐका, सर्व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्ताने दिनांक पाच सप्टेंबर हा दिवस देशभरात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याही शाळेत दरवर्षी हा शिक्षक दिन साजरा केला जातो, तसाच यंदाही साजरा केला जाणार आहे. या दिवशी विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून दुपारपर्यंतचे सर्व तास घ्यायचे. तसेच जे विद्यार्थी यात भाग घेतील त्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश न घालण्याची मुभा देण्यात आली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक व्हायचे आहे त्यांनी आपली नावं मुख्याध्यापक सरांकडे द्यायची. नावासोबतच आपण कोणता विषय शिकवणार हेही सांगायचं आहे. आपले नम्र जंगम सर, मुख्याध्यापक, रामचंद्र वाडेवाले विद्यालय.
पण मॅडम, आम्ही मॅडम व्हायचं की सर?
अगं मुलींनी मॅडमच व्हायचं की, सर कसं होणार?
तसं नाही, म्हणजे मॅडम कमी आहेत ना शाळेत म्हणून म्हणलं.
तरीही मॅडमच व्हायचं. बरं, नोटीस कळली आहे ना सगळ्यांना? हो. बरं, जे विद्यार्थी आता शिक्षक म्हणून भाग घेणार आहेत त्यांनी आपापली नावं दुपारपर्यंत मुख्याध्यापक सरांकडे द्या. ठीक आहे, thank you.
बरं पोरांनो, लगा सगळ्यांनी शिक्षक व्हावा असा काही नियम नाही. एखाद्यानं शिपाई बी व्हा की.
हे
बरं ऐका, चला.
कोण कोण काय होणार आहे ते माहित नाही, पण अभिजित काय होणार आहे ते माहित आहे मला.
अगं तुलाच कशाला, आम्हा समजाच नाही माहित आहे आब्या कोण होणार आहे ते. तो ना kamble sir होणार आहे, हाय का नाही?
अगं मग काय, त्यांच्यासारखं दुसरं कोण आपल्या अख्ख्या शाळेत आहे का?
हो तेवढं आहे, पण मी कोण हो? चौका करू का? नाही नको बाबा, एवढं पैसे नाहीत माझ्याकडं.
त्याला घायला पैसे लागते ती.
काळ्या रंगाचा डबा आणायला लागल, ती बी दोन लिटर.
madhya, अरे काय बी काय बोलतोस, तुला काय चांगलं बोलवतच नाही का रे?
चांगलं बोलवत नाही त्याच्यावरून आठवलं, मी चांगलं न बोलणारा शिक्षक होतो की कुरकुटे होतो. अशी वली फोक काढतो, जो मला उलट बोलल त्याला चांगला सुलटूनच काढतो बघ. अर्ध्या हिंदीतनं ना अर्ध्या मराठीतनं शिव्या घालतो. आणि आब्या kamble sir झालाय, त्याला कोणतरी खुन्नस द्यायला नको वय. ए कांबळ्या, लय मस्ती आली होय तुला, लायकीत राहायचं.
मधुकर अरे हळू. आणि हो, कुरकुटे सरांचं ते सोडून त्यांची काय ओळखच नाही का?
त्यांनीच त्यांची दुसरी ओळख बनवली नाही बघ kevda. बरं असो madhya, तू कुरकुटे सर शुभ शिल्पी.
मी चौका सर होतो, केस कापले नाहीत नका काढले नाहीत की द्यायचं फटकं ठेवून. आणि शाळेला उशीर आला किंवा पळून गेला की नुसतं हाणायचं. आणि ह्यातून बी टाइम घालवायचा म्हणलंस तर खेळ घ्यायचं दिवसभर. ए मज्जाच मज्जा. ह्याला खर्च बी कमी आहे, फक्त एक शिट्टी आणि बूट घ्यावा लागेल.
चालतंय, तू चौकाकर सर, आणि kevda तू जाधव मॅडम, आणि रेश्मा तू patil madam.
हम्म म्हणजे मी जाते शाळा सोडून आणि जाधव मॅडम राहताला इथंच आहे का नाही?
अगं त्याला तसं नाही म्हणायचं, केवढ्याची इंग्रजी भारी आहे ना म्हणून म्हणतोय तो.
म्हणजे माझी नाही वे. आणि patil madam मी इंग्रजी शिकवायचे की, मग आम्ही दोघे एकच विषय कसं काय शिकवणार?
होला का madhya, तू का म्हणून असं म्हणलास का? तिला वाटतंय ते तुझ्या मनात आहे.
अरे मग काय, त्या patil madam कशा एकावरनं सारखी रडत बसते.
हो ना, मग आता नाही रडत. उद्या तिला जाधव मॅडम, मी होते इतिहासची मॅडम.
एवढी समजूतदार आहेस होय तू. अगं खरं सांग की इंग्रजी येत नाही तुला.
हा म्हणजे ते बी आहे, पण मी केला असतं की प्रयत्न, जमलं असतं की मला एका दिवसासाठी.
बरं असू दे, ऐका, आपण जरी एका दिवसासाठी जरी शिक्षक झालो ना तरी एखादा पुढचा धडा घ्या शिकवायला. म्हणजे कसं शिकवल्यालाच परत शिकवून काय फायदा ना, आपल्याला शिक्षक व्हायला मिळालंय, ह्याचा जरा पोरासनी बी फायदा होऊ दे की.
मग मी असं करतो, दिवसभर फक्त खेळच घेतो, होईल की सगळ्यांचाच फायदा.
तुझं बरं आहे बाबा, मला तर आत्तापासून हिंदी बोलायची प्रॅक्टिस केली पाहिजे. चलो घरको, शाळा सुटल्या, चला. लय हसतय क्या? काठी से कातड काढेगा एक एक काका. चलो.
काय मोरे, काय म्हणताय? बरं आहे ना?
अ, बरं आहे की kevda, अ, माफ करा kevda मॅडम, पण अ, आज कंच्या मॅडम झालाय ते तरी सांगाल का नाही?
इंग्लिशच्या जाधव मॅडम.
हा वा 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 वा, अगं मग इंग्रजीतनं बोल की. हा हा
मोरे काका, तुम्ही बरे आहात ना?
अगं kevda, तू तर लय पुढची निघालीस की. हा इंग्रजी बोल म्हणजे इंग्रजी शब्द वापर ग. जाऊ दे, चांगले चांगले.
kevda, अगं तू खरंच मॅडम वाटतेस की. आमचं काय माहित नाही, पण तुझं तरी तास का नाही लय भारी होणार आहे बघ. आणि तुझी इंग्रजी बी भारी आहे.
कशाची भारी, इंग्रजीत बोल म्हणलं तरी येणार तिला आणि भारी. हे हं?
येता मला तुम्हासनी का बोलून दाखवू? पोरांसमोर बोलेन की मी.
मोरे, तुम्हाला काय करायचंय? त्या मॅडम आहेत, त्यासनी येईल नाही तर नाही येईल. आणि हो, आज त्या मॅडम आहेत आणि आम्ही सगळे सर आहे. हा जाऊ, आमच्यासाठी स्पेशल चहा घेऊन या, पळा.
हे madhya, लय मस्ती आल्या का तुला? हा
मोरे, मी मुख्याध्यापकांना नाव सांगेन, तुम्हाला सांगितलेलं काम करत नाही, उलट शिक्षकांवर काय ते आरेवारे करताय.
अरे वारे नाही, अरे रावी.
हा तेच ते करताय, हे काय बरोबर नाही.
अ, माफ करा माफ करा मधुकर सर, अ, चूक झाली माझी. अ, काय आणू तुम्हासनी? अ, चहा आणू अ, का दूध घेताय?
हे असा चाबराबाना करताय बघा. मधुकर सर नाही, कुरकुटे सर.
बर बर बर, कुरकुट आहे का? हा हा हा. आणि तुम्ही कोण झालाय?
मी चौका सर, शिट्टी दिसा नाव आहे तुम्हाला का आज तुमची शिट्टी.
हा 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 हा.
मी इतिहासची शिक्षिका आहे, रेश्मा घाडगे.
हा ग, तू बी नाव नाही बदलायचंस.
नावानं काय फरक पडतोय? चांगलं शिकवलं म्हणजे झालं, हाय का नाही?
अगं असं काय बी काय बोलतेस रेशमे.
रेश्मा घाडगे मॅडम.
बरं रेश्मा घाडगे मॅडम. आणि हो, आम्ही पण चांगलाच तास घ्यायला शिक्षक झालोय बरं का.
बर बर, अ, तुम्ही बोलत बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन आलो.
पण kamble sir, तुम्ही मुलांना शिकवत नाही, तुम्ही शिकवायचं सोडून तुमचाच फापड पसारा मांडता.
अहो तो तुम्हाला फापट पसाराच वाटणार, पण खरं तर पुस्तकाच्या बाहेरचंच खरं शिक्षण असतं.
झालं सर.
पण असो, ते तुम्हाला नाही कळणार नाही का.
पण तुम्ही लयच भारी शिकवता, मला लय आवडतं kamble sir.
कुरकुटे सर, अहो चहा कुठं राहिला हो? कसं आहे, चहाशिवाय शिकवायला मूड लागत नाही.
हे जावं मग घर नाही पिऊन.
अहो घरच्या चहात ती मजा आहे का सांगा बरं? इथं कसं पैसे द्यायला लागत नाही. कसं आहे आपलं फुकट तिथं प्रकट असतं आपलं.
हे मात्र खरा चौकाकर सर, चहाचा वास पाक तुमच्या वर्गापर्यंत येतोय, मग शिकवायचं सोडून तुम्ही चहा प्यायलाच येताय.
पोरे
हा, अहो kamble sir बसा की, उभं का म्हण.
कवा असं का नाही सरांच्या खुर्चीवर बसायला मिळेल का नाही असं कवाच वाटलं नव्हतं. पण आता असं वाटतंय की शिक्षकच व्हावं.
पण आत्ता झालेत की तुम्ही kamble sir.
अगं असं एका दिवसासाठी नाही, आयुष्यभर. आता हे आपलं दहावीचं म्हणजे शेवटचं वर्ष आहे आणि आपल्याला भविष्यात काय करायचं ते ह्याच वर्षी ठरवायचं असतं. आणि मला वाटतंय ह्यापेक्षा भारी का नाही काहीच नाही बघ.
आपका बराबर है सर, लेकिन आपका सब चांगलाच नहीं होएगा. मेरे जैसे लोग मिलेंगे काड्या घालने वाले. <laughs>
अहो पण शिक्षण घेतल्यावर त्यांचाही सामना कसा करायचा त्याची पण अक्कल येतेच की. पण असं खुर्चीवर बसायचं आणि शिकवायचं कसलं भारी आहे नाही समजा.
बर बास, कुणाचा तास कधी आहे ध्यानात आहे ना? आणि तसंच करा.
चला मग सगळी संगत जाऊ. कसं आहे, कोण कसं शिकवतो हे तरी कळेल. चला.
बर बर थांबा, माझा अजून एक कप राहिलाय.
हो माझं क्या अर्धा.
चोखा घर द्या इकडे.
हो खाली वय वय इकडे घ्या साहेब.
बास एवढाच घ्या, हलकट आहे तुम्ही.
नाही राहू द्या, हे बी राहू द्या, माझ्या पोटात दुखायचं तेवढं.
अरे तुझ्या जीवावर आलोय.
बसा. चला मराठीची पुस्तक काढा सगळ्यांनी. तर आज आपण शिकणार आहोत दहावा धडा, आप्पांचे पत्र. लेखक आहेत अरविंद जगताप. तर आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ती रोज आपल्या आसपास असते, पण आपण साधी त्याची विचारपूस सुद्धा करत नाही, आणि ते म्हणजे आपल्या शाळेचे शिपाई काका. तर ते आज शिक्षक दिनानिमित्त मुलांसोबत काय संवाद साधतायत तेच आपण आज या पत्रात पाहणार आहोत. तर चला बघूयात.
सर, पण आपण पत्रातूनच का सांगितलं? म्हणजे ती वर्गात येऊन थेट पोरांशी बोलू शकत होती की.
अरे कदाचित त्यांना मुलांसमोर किंवा शिक्षकांसमोर मोकळ्या मनाने बोलता येत नसेल किंवा इथली मुलं आप्पांपेक्षा खूप श्रीमंत आहेत आणि ते आप्पांना कधीच एक माणूस म्हणून किंमत देत नाहीत. आणि कदाचित ह्याच कारणांमुळे आप्पांना आज हे पत्र लिहावं लागलं असेल.
पण आम्ही देतो की आपल्या शाळेतल्या त्या मोरे काकांना किंमत. काय रे?
अरे कसली किंमत सागर? अरे पुढे गेले की एकेरी नावाने आवाज देता तुम्ही त्यांना, त्यांची टिंगल टवाळी करता. आणि या या असल्या कारणांमुळे आज आप्पांनी हे पत्र लिहिलंय. तर चला आता पत्रात नक्की काय लिहिलंय हे आज आपण पाहूयात. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याशी खूप वर्षापासून बोलायचं होतं. घाबरू नका, मी कोणी उपदेश करणारा माणूस नाही. म्हणजे बघा, आप्पांनी अगोदरच सांगितलंय की मी काय उपदेश नाही करणार, कारण त्यांना माहिती आहे की सर्व मुलं उपदेशाला घाबरत असतात. तर आता पुढे बघा, शाळेत तुम्ही एवढे घाईत असता की कधी बोलायची संधीच मिळत नाही. बरं, समजलं का की आप्पांनी हे पत्र का लिहिलंय ते? म्हणजे बघ,
कसलं भारी शिकवते ना अभिजित.
हो तर खरोखर kamble sir वाटतंय.
माझ्या घरची परिस्थिती पूर्ण वेळ शाळेत बसून राहण्यासारखी नव्हती, पण तुम्ही खूप सुदैवी आहात. म्हणजेच काय, आप्पांना असं म्हणायचं आहे की तुम्ही खूप नशीबवान आहात आणि पूर्ण वेळ शाळेत न बसण्याचं दुःख काय असतं हे त्यांनाच माहिती असतं, ज्यांना पूर्ण वेळ शाळेत बसता येत नाही.
Be smart. Champions aren't made in gym. Champions are made from something they have deep inside them. म्हणजे काय? विजेते व्यायामशाळेत घडत नाहीत, ते घडतात ते त्यांच्या आत खोल असलेल्या गोष्टींमुळे. A desire, a dream, a vision. म्हणजे ते अवलंबून असतात त्यांच्या इच्छाशक्ती, स्वप्न आणि दृष्टिकोनावर. आणि म्हणूनच स्मार्ट होण्यासाठी आपल्याकडे सगळ्या गोष्टी असणं खूप गरजेचं आहे.
आईला अभ्या, चांगली इंग्रजी बोलते की फाड फाड फाड.
अरे मग काय, kevda आहेच हुशार. अरे आणि तिला इंग्रजी आवडतं बी बघ.
In the same manner, we all have natural talents. If we use to that talent, set our goals in life.
तर यातून आपण काय शिकलो? भविष्यात कितीही चांगलं आणि काहीही मिळालं तरी इतिहास विसरता कामा नये.
ए अरे उठा की, सर आलेले दिसत नाही तू, उठा. हा बसा बसा.
अतिशय आईला. हा. ए ए सागर शेलार बेटे, लय मस्ती आली वय तुला. बघ नीट ऐक, शांत बसायचं, नाहीतर असा सुलटून काढीन उद्या सकाळी ना बसाय बी यायचं नाही तुला. ए हसू नका. आणि पले का ग कशाला दाताड काढत्यात, काढ बसते.
सर, हिंदीचा तास आहे ना, मग हिंदीतनं शिकवा की.
चुप बैठ, लय आगाऊपणा करते क्या. तर आज आपण क्या शिकेंगे? धडा नंबर पाच, गोवा जैसा मैंने देखा. म्हणजे काय, गोवा जसा मी बघितला. हा, गोवा यह नाम सुनते ही सभी का मन तरंगित हो उठता है. ए, और हो भी क्यों न. म्हणजे काय, गोव्याचं नाव ऐकलं की माणसं सगळीच उड्या मारते ती.
सर, तुम्ही ना हिंदीतलं मराठीत भाषांतर करून सांगताय आणि ते आम्हाला सगळ्यांना कळते. मग तुम्ही काय शिकवणार आहे का नाही?
पले सरांशी उलट बोलती, मस्ती आले वय तुला. अगं आता बारकी नाही, दोन तीन वर्षात लगीन होईल तुझे.
आता मी बारकी नाहीच आणि असलं ऐकून घेणार नाही.
ए मुली बस खाली.
ए madhya, जा घरी.
ए?
अहो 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 कुरकुटे सर काय करताय? अहो मुख्याध्यापक सर येतात इकडे. एक काम करा, तुम्ही चला आमच्यावर. चौकाकर सर, चौ
चौका कर.
अहो सर.
सॉरी सॉरी.
चौकाकर सर तुम्ही तास घ्या मुलांचा.
हा,
सर तुम्ही या या चल या.
काय बघताय, चला खेळायला. कुठं अभ्यास करता, चला.
अरे इकडं कुठं तुम्ही आज तिकडे स्टाफ रूम मध्ये जेवाय बसत असतं.
तुला बरं माहित.
अरे आपलं दहावीचं पहिलं वर्ष आहे, हे तिसरं.
<laughs>
लगेच सुन्या एखाद्यानं मार्च ऑक्टोबर करून दिले असते की राहिलेले विषय.
अरे सगळं विषय गेल्यावर कसं काय करायचं, म्हणून म्हणलं घेऊया रेग्युलरला. आणि आता घटक चाचणीत आलेत की सगळे विषय.
तेच जर प्रामाणिकपणा आला असतं ना तर अजून भारी झालं असतं बघ. बर ती समजा जाऊ दे. madhya चला बसूया जेवायला.
खरंच बसताय व्हय? आवाजनी वाटलं बळण म्हणताय.
अरे तिथं मजा नाही, मजा इथं आहे तुमच्यात. तिकडं ना सगळे आपापल्यात असतात आणि इथं आपल्यात.
आणि असं बी जेव्हा आपण वनभोजनाला गेलेलो तेव्हा सर आणि मॅडम बसलेले की आपल्याबरोबर जेवायला.
आणि हो, ती दोघंच आपले वाटतात आता.
तेवढा आहे, बाकीची सगळी माझ्यागत आहे. ते कवा पोरासनी तुडवाय भेटते ह्याचीच वाट बघत्यात.
तुला चांगला चान्स होता की या सागऱ्याला तोडवायचा.
हो, आलं होतं माझ्या ध्यानात, पण आजकाल आब्याला लयच पुळका येतो त्याचा.
अरे तेव्हा आपल्या वाटेला गेला तर आपण त्याच्या वाटेला जायचं ना. असं त्यानं न काय करता आपण कशाला त्याच्या वाटेला जायचं? बरं असू दे, चला बसा जेवायला.
मॅडम, ते बघितलं का? शिक्षक विद्यार्थ्यांच्या पातळीवर जाऊन एकरूप झालेत. असे जर आपल्यातले सगळे झाले ना तर मुलांच्या मनात नेमकं काय चालू असतं हे समजायला आपल्याला अवघड जाणार नाही. आणि शिक्षक म्हणजे मारणारा नाही, तारणारा असतो हे पटवून द्यावं लागणार नाही, नाही का?
खरं आहे सर, पण अं, कुणीतरी तारणार आहे म्हणून काही माणसं वाट बघत असतात. त्यांनाही बघा की कधीतरी.
तुम्ही प्रत्येक वेळी त्याच विषयावर बोलणार असाल तर मला तुमच्याशी बोलणं बंद करावं लागेल मॅडम. आपण शिक्षक आहोत, आपण मुलांपुढे चांगले आदर्श निर्माण करायचे असतात.
एका निराधार विधवा बाईला आपली बायको म्हणून स्वीकारणं याहून जास्त मोठा आदर्श काय असेल सर?
ऐका, खो द्यायच्या टायमाला पुढला सरळ रेषेत आहे का एकदा नीट बघायचं आणि मगच खो द्यायचा, कारण तो मागं बी जाऊ शकतो, पण आपण जिकडून फिरलोय तिकडून पुन्हा याडा काढून माघारी यावं लागतं. कळलं का तुम्हाला? चला खेळा.
अरे येऊन जाऊन तुम्हाला हे सोपा खेळच दिसतो का? हा, दुसरं काहीतरी अवघड खेळायचं ना. अरे जागतिक दर्जाचे कितीतरी खेळ आहेत.
सर, जागतिक दर्जाचे खेळ खेळायला शाळेकडे साहित्य नाही ना. फुटबॉल पंक्चर आहे, कॅरम तुटलाय, बुद्धिबळ तर आणलंच नाही, बॅट आहे तर बॉल नाही, आणि ज्या वस्तू आहेत त्या धुळकात पडल्यात, कारण त्या कुणी कशा खेळायच्या हे शिकवलंच नाही सर.
हो सर, तुम्हाला जे माहीत आहे ना ते शाळेतल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कळलं का? आता ह्यावर मी काय करावं असं तुम्हाला वाटतं सर?
सगळं दुरुस्त करून घेतलं पाहिजे सर.
<laughs> बरोबर आहे तुमचं, पण सर आपल्या शाळेत सगळ्यांना आहे ना अभ्यासाचं महत्व आहे, खेळाचं नाही. आईबाप पण म्हणतात खेळायला गेली पोरं की अभ्यासाकडे दुर्लक्ष होतंय म्हणून. मग आता खेळायला पोरच नसतील तर साहित्य आणून दुरुस्त करून पुन्हा ते धूळ खातच ठेवायचं का सर?
अहो पण सर, आपल्याकडे नक्की काय काय खेळायला आहे हे जर पोरांना माहीतच नसेल तर कशी खेळताल ना पोरं? अहो आज पाव तर तुम्ही खो खो आणि कबड्डी सोडलं तर दुसरा काय खेळच घेतला नाही, आणि जी खेळ घेतलेत त्यात आपली पोरं कितीतरी वेळा बाहेर जिंकून आलेतच की. हो मग आता घ्या की काहीतरी नवीन, जसं की बुद्धिबळ नाहीतर बॅडमिंटन. म्हणजे मग आपल्या बी शाळेतलं कोणतरी होईलच की डी गुकेश नाहीतर सानिया मिर्झा.
हो सर, त्यासाठी आमची काय बी मदत लागली ना तरी सांगा, आमची तयारी आहे. पाहिजे तर आम्ही वर्गणी काढतो.
हो सर, आपण जिंकलो तेव्हा अख्ख्या गावानं कौतुक केलेलं, त्यात अर्धी नावं ठेवणारे होतेच की. आता आपण जिंकलो ना घरातले बी तयार होते आम्हासनी खेळायला पाठवायला.
बर, आता तुमचा आणि शिक्षकांचा कार्यक्रम आहे ना, त्यात सांगा हे सगळं. हं?
बरं चालतंय, आम्ही सगळं सांगतो सर.
हं.
मुलांनो, आज पाच सप्टेंबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. ते आपल्या देशाचे राष्ट्रपती होते. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी जे भरीव कार्य केलं त्याच्याबद्दल आजचा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज तुम्ही विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन त्यांचे विचार खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम केलंय. आज तुम्हाला दिवसभरात जे अनुभव आले ते आता तुम्ही आम्हा सगळ्यांना सांगा. हं?
सर लय भारी वाटलं, पोरासनी वरडायला भारी वाटतं, पण शिक्षक होणं सोपं नाही. त्यामुळे सर आम्हासनी का वरडतात हे कळलं. आता कुठल्या सरांनी आम्हासनी मारलं नाहीतर वरडलं तर राग धरणार नाही, त्याच्या मागं काहीतरी कारण असेल हे आता विचार करीन आणि सुधारेन. धन्यवाद.
इंग्रजी आपल्याला वाटतं एवढं वाईट आणि अवघड नाही. इंग्रजी आपल्याला येत नाही म्हणून अवघड वाटतं. असं मॅडम पुढे आले की वाटायचं ह्यासनी काय ताप नाही, यायचं आणि शिकवायचं. पण शिकवायला बी kevda अभ्यास करायला लागतो हे कळलं.
मला तर लय मज्जा आली बघा. खरं तर दहावी द्यायचं हेच लय मोठं स्वप्न होतं, कारण आमच्या घरातली दहावीत आलेली मी पहिलीच पोरगी आणि त्यात बी शिक्षक होता आलं, त्यामुळे खरंच लय भारी वाटतंय.
सर, मला एवढंच वाटलं की शिक्षक होणं लय सोपं आहे, पण का नाही kamble sir होणं लय अवघड आहे बघा. म्हणजे पुस्तकातलं वाचून तर कोण बी शिकवतं, पण त्या पुस्तकाचं लेखक, त्याचा विचार, त्याचा हेतू हे आपल्या आसपासच्या घटनेतनं एकदम भारी समजावून देतात kamble sir. मी बी तसा लय प्रयत्न केला, पण मला काय एवढं नाही जमलं. आम्ही आयुष्यभर का नाही तुम्हा सगळ्या शिक्षकांना आणि या शाळेला का नाही कवाच नाही सरणार सर. धन्यवाद.
मला काय बोलायचं नाही, पण खेळाचं साहित्य तेवढं नवीन आणलं पाहिजे सर.
तुम्ही सगळ्यांनी जे अनुभव घेतलेत त्यावरून तरी असं वाटतंय तुम्ही शिक्षक खऱ्या अर्थाने समजून घेतलाय आणि तुमच्या सगळ्या सूचनांचा शाळा नक्की विचार करेल. तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणखी एक, तुम्ही या कपड्यात खूप गोड दिसताय. <laughs> तुम्ही भविष्यात शिक्षक झाला किंवा शिक्षक तुमच्या समोर आले तर आजचा दिवस नक्की आठवा. काय पुन्हा एकदा शाळेतर्फे सर्व एक दिवसीय शिक्षकांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
आणि हो सर, एक राहिलंच की आम्ही सर्व विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्हाला कोणते शिक्षक सगळ्यात जास्त आवडले, तर किरण सर आवडले असं सांगितलंय बरं का. त्यामुळे किरण, तुझं खूप खूप अभिनंदन.